नमस्कार, मी पंजाब डख आणि आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे. कारण की काय झालं, महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस चालू आहे आणि सगळ्या शेतकऱ्याचे असे फेम फोन येत आहेत, मेसेज येत, हे पाऊस कधी बंद पडणार? तर सर्वप्रथम राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सुरुवातीला काय करू, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे विदर्भ सहा पाच अकरा जिल्हे आणि मराठवाड्यात पाऊस राहणार आहे, म्हणून विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी खास करून हे अंदाज लक्षात द्यायचा. म्हणजे जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, या अहिल्यानगर ह्या भागाकडे काय होणार आहे, चार पाच सहाच्या दरम्यान पाऊस जाणार आहे, म्हणून चार पाच सहाला तिकडल्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर फक्त पूर्व विदर्भ सहा जिल्हे आता सविस्तर सांगतो. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, ला यवतमाळ, हि त्याच्यानंतर हिंगोली, नांदेड, परभणी, परभणी, जालना, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सोलापूर, त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे ह्या इतक्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला सांगू इच्छितो की चार तारखेला विदर्भ मराठवाड्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे, मग ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण का कसं असतं, सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर देखील ना स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतो, पाऊस पडतो, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. चार तारखेपासून तुम्ही काय करता, मग मराठवाडा आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी चार तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत, अकरा तारखेपर्यंत तुम्ही शेतीचे कामे करून घ्या, फवारण्या करून घ्या, मुग काढायचे तर मुग काढून घ्या, उडीद काढायला तर उडीद करून घ्या, ऊसाला खत टाकायचे टाकून घ्या. कारण की त्याच्यानंतर काय होणार आहे, परत राज्यात अकरा तारखेच्या नंतर परत पावसाला सुरुवात होणार, ती त्याच्यानंतर देऊ. पण त्या अगोदर आता ह्या दोन आणि तीन सप्टेंबरमध्ये पश्चिम महाराष्ट्रातली काय परिस्थिती राहील, पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की चार तारीख पाच आणि सहाच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे जोरदार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. नाशिक, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्याच्यानंतर इकडे कोपरगाव त्या पट्ट्यामध्ये काय झालं, पाऊस कमी पडलेला होता, पण हे चार पाच सहाचा पाऊस कोपरगाव त्या भागात, शिर्डी भागात, राहता त्या भागात चांगला पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर अद्यापही आतापर्यंत ज्या उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या भागात पाऊस पडलेलाच नाही तर त्या भागात देखील ह्या पावसात पाऊस पाऊस पडणार आहे आणि ओढे नाले वाहतील आणि तुमच्या धरणात देखील पाणी येणार आहे, तळ्याला देखील येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर हा झाला उत्तर महाराष्ट्राचा. मुंबईकडे देखील एवढं काही मुंबईला जास्त पाऊस पडणार नाही. पालघरपासून म्हणजे इकडं गुजरातकडं म्हणजे सुरतकडं तिकडेच जास्त पाऊस पडणार आहे, मुंबईला जास्त काही पाऊस येणार नाही, फक्त सरीवर सरी येते. मात्र चार पाच सहाच्या दरम्यान म्हणजे पाच आणि सहा तारखेला मात्र मुंबईला देखील एक पाऊस थोडा जास्त पडणार आहे, म्हणून मुंबईच्या जनतेने अंदाज लक्षात घ्यायचा. सहा तारखेला मुंबईकडे एक थोडा जास्त पाऊस पडणार आहे, म्हणजे पाच आणि सहाच्या दरम्यान हे शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा.
तसेच उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागामध्ये धुळे झालं, नंदुरबार जिल्हा झालं, जळगाव जिल्हा झालं, नाशिक जिल्हा झालं, येवला झालं, कोपरगाव झालं, म्हणजे ह्या शिर्डीच्या परिसरामध्ये काय झालं, बरेच शेतकऱ्याचे मला फोन आले. मी ब-, आल्याच्या नंतर त्यांचं म्हणणं की काही भागामध्ये म्हणजे दहा वीस गावं सुटलेले आहेत, तर त्यांना एक सांगू इच्छितो की म्हणजे पाच सहा आणि सातचा जे पाऊस पडणार आहे ते उत्तर महाराष्ट्राकडे खूप पडणार आहे. त्याच्यामुळे त्या पावसामध्ये तुमच्या इकडे जरी मुसळधार पाऊस पडणार आहे, काही काही ठिकाणी अतिमुसळधार पडणार आहे, त्याच्यामध्ये तुमच्या धरणाला पाणी येईल, तळ्यामध्ये देखील पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. आणि मुंबईच्या जनतेला एक सांगू इच्छितो की, की पाच आणि सहाच्या दरम्यान मुंबईला देखील एक जोराचा पाऊस येणार आहे, म्हणून हे पाच सहा तारखेचा हे देखील मुंबईच्या जनतेनं अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय झालं की अहिल्यानगर म्हणजे अहिल्यानगर झालं, इकडं, अं, सांगली, आटपाडी त्या भागामध्ये काय असतं की तिकडं काही भागामध्ये आणखीन पाऊस पडले नाही, पण त्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की परतीचा पाऊस मात्र तुम्हाला जास्त पडणार आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.